मौजे खुटाळवाडी, तालुका शाहूवाडी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान मास समाप्ती निमित्त विविध कार्यक्रम आयोजन. मौजे खुटाळवाडी, तालुका शाहूवाडी ग्रामपंचायत येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान मास समाप्ती निमित्त गावातून दौड काढण्यात आली. त्यानंतर गावातील स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या मुलांचा, मुलीचा सत्कार मान्यवरच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर तरुण पिढींना आणि गावातील ग्रामस्थांना आपले राजेंचा पूर्वीच्या इतिहासास उजाळा म्हणून प्रा. श्री मधुकर पाटील व्याख्याते यांचे "जगावे तर शिवरायासारखे आणि लढावे तर शंभूराजांसारखे" याविषयी व्याख्यान झाले. तरी सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री उत्तम खुटाळे सर आणि श्री महेश चव्हाण सर यांनी केले आणि सदर कार्यक्रमास खुटाळवाडी गावचे सरपंच श्री सुदाम चव्हाण, पोलीस पाटील श्री पांडुरंग खोत, सामाजिक कार्यकर्ते श्री एकनाथ खुटाळे, श्री निलेश पाटील आणि गावातील सर्व तरुण मंडळाचे सदस्य व शंभूराजे व शिवभक्त उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शाहूवाडी तालुका प्रतिनिधी सौ दीपाली राबाडे.